नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज जवळपास सहा ते सात लाईनी या ट्रॅक्टरच्या आणि पाच ते सहा लाईनी पिकअपच्या आहे. जवळपास बारा ते तेरा लाईनींची आवक सध्या आपल्याला पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये बघायला मिळाली. चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला पिकअपमधील आणि ट्रॅक्टरमधील दोन्ही पण बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल का सरासरी बार बाजारभाव काय चालले. आपण एक दोन लाईनीचा व्हिडिओ न घेता जवळपास पिकअपचं सगळ्या आणि ट्रॅक्टरमधील पण बाजारभाव घेतो, त्यामुळे आपला व्हिडिओ जवळपास साडे अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान येतो. अशा प्रकारे आजचे सरासरी बाजाराचा आपला व्हिडिओ आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो, जाऊन बघू सरासरी आताचा सरासरी बाजारभाव ट्रॅक्टरमधील आणि पिकअपमधील सरासरी तुम्हाला बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल बाजारभावाचा. गोल्टी, खाद, हायेस्ट, लोएस्ट सगळे बाजारभाव शेवटला आपण सांगणार आहे मित्रांनो, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. पहिलेच ट्रॅक्टर आहे गोल्टीचा. गोल्टीची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय गोल्टी. काय गेली दादा ही?
अठराशे ब्याण्णव.
अठराशे ब्याण्णव. कुठली गोल्टी?
इडलीच आहे.
इडलीच आहे का? ठीक. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, थोडा ओलसर माल आहे, क्वालिटीमध्ये ट्रॅक्टर मधला आहे. काय भाव गेला काका? तेवीसशे. कुठला कांदा आहे? मीठसागर, तालुका सिन्नर. ठीक आहे, मीठसागराचा माल आहे, तेवीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. काय गेला आज? आठशे बावन्न. खाद आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठली दादा खाद? हा सर खेडाचे. ओके. सुपर ड्राय माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे, क्वालिटीमध्ये कांदा आहे, रेड कलरमध्ये, सुपर रेडमध्ये मित्रांनो, क्वालिटीमध्ये कांदा आहे, ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, एक सारखा आहे. काय गेला दादा? पंचवीसशे. कुठला आहे कांदा? पुरीसा, शेलूपुरी. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला दादा कांदा? काय गेला आज? तेवीसशे पंचवीस रुपये. ठीक आहे, तेवीसशे पंचवीस जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये रेड कलर. हा पण सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्येच कांदा आहे, कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला काका आज? हा काय गेला? चोवीसशे सत्तर. कातरणी ना? ठीक आहे, कातरणीचा कांदा चोवीसशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. नारळीचे ना बियाणं? हा काय गेला काका? हा चोवीसशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठला कातरणीचाच आहे का? ठीक आहे, चोवीसशे ऐंशी रुपये जाईल. क्वालिटीमध्ये रेड कलर मध्ये ड्राय माल. ठीक आहे, चालेल चला. गोल्टी काय गेली दादा? अठराशे रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठली गोल्टी? तांगडी. ठीक आहे, तांगडीची गोल्टी.
सव्वीसशे. कुठला आहे कांदा? खडकोजरचा आहे का? ठीक आहे, चालेल चला. बियाणं कोणतं आहे दादा याचं? बियाणं बियाणं प्रसादचं. ठीक आहे, धन्यवाद. मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टरमधलाच कांदा आहे, क्वालिटीमध्ये मीडियम साईज. काय गेला काका? बावीसशे. कुठला आहे कांदा? बोरदुळचा कांदा आहे, बावीसशे, दोन हजार दोनशे रुपये. हा पण ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा आज? तेवीसशे अकरा. कुठला कांदा आहे? उर्दूळचाच कांदा आहे, तेवीसशे अकरा रुपये, दोन हजार तीनशे अकरा. काय भाव गेला?
बावीसशे एकतीस.
बावीसशे एकतीस रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठला दादा कांदा? तोडांब्याचा. ठीक आहे, चालेल चला, ओके, धन्यवाद. गुलाबी कलरमध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. चोवीसशे सोळा का? कुठला आहे कांदा? तोडांब्याचाच कांदा आहे, चोवीसशे सोळा रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुतीच आहे. हा काय गेला माऊली? बावीसशे पंच्याऐंशी रुपये जाईल. थोडं ओलसर माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? शेलूपुरीचा आहे का? ठीक. गेला माऊली? तेवीसशे बत्तीस रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलरमध्ये. कुठला दादा कांदा? वडाळी भुई. ठीक आहे, वडाळी भुईचा कांदा आहे, तेवीसशे बत्तीस. मीडियम साईज कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे मीडियम साईजमध्ये. काय गेला दादा आज? तेवीसशे. कुठला कांदा? देणेवाडीचा कांदा आहे, तेवीसशे पंधरा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हा काय गेला दादा? हा दोन हजार पंधरा रुपये जायले, वल्ला माल आहे. कुठला दादा कांदा? शिंदेवाचा. ठीक आहे, चालेल. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. रेड कलर मध्ये पन्नास प्लस साईज आहे, क्वालिटी मध्ये कांदा, ट्रॅक्टर मधील कांदा आहे. काय गेला काका? सत्तावीसशे. कुठला आहे कांदा? हा विसापूरचा कांदा आहे. ठीक आहे, सत्तावीसशे, दोन हजार सातशे रुपये क्वालिटी मध्ये रेड. ठीक आहे. बियाणं कोणतं काका याचं? नारळी. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. गोल्टी मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे गोल्टी. काय गेली काका आज?
अठरा पंच्याहत्तर.
अठराशे पंच्याहत्तर रुपये. ठीक आहे, अठराशे पंच्याहत्तर जाईल गोल्टी. कुठली दादा गोल्टी? खेलदरीची. ओके. काय गेली काका ही गोल्टी? सतराशे पासष्ट रुपये. कुठली दादा गोल्टी? खेलदरीचीच. ठीक, खेलदरीची सतराशे पासष्ट. तेवीसशे एक्कावन्न जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये साईज मध्ये कांदा आहे, थोडी पत्ती डॅमेज. कुठला काका कांदा? परसूलचा आहे का? ठीक आहे, धन्यवाद. हा ड्राय माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये चाळीस पंचेचाळीसची साईज आहे क्वालिटी मध्ये. काय गेला दादा? पंचवीसशे वीस. कुठला आहे कांदा? गंदूरचा. गंदूर चांदवडचा कांदा आहे, पंचवीसशे वीस रुपये, दोन हजार पाचशे वीस रुपये क्वालिटीमध्ये. हा सुपर रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्येच कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा? कुठला आहे कांदा? गंदूरचाच कांदा आहे, पंचवीसशे रुपये. हा काय गेला बोला, काय गेला आज? मीडियम साईज मध्ये चोवीसशे ऐंशी. कुठला आहे? गंदूर.
गणूर गणूर.
गंदूरचाच कांदा आहे. ठीक आहे, चोवीसशे ऐंशी. काय बघेल दादा?
पंचवीसशे एक रुपये. कुठला आहे कांदा? नारायणगाव, चांदवड. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. क्वालिटीमध्ये कांदा आहे, रेड कलरमध्ये. काय गेला काका? पंचवीसशे सत्तर. कुठला आहे कांदा? भोयगावचा कांदा आहे, पंचवीसशे सत्तर रुपये. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. ड्राय माल आहे पूर्णपणे. हा काय गेला? काय गेला दादा? सव्वीसशे रुपये. ठीक आहे. क्वालिटीमध्ये भोयगावचाच आहे कांदा. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. गुलाबी कलर आहे, कलर बघू शकता कांद्यात चोपडा आहे पूर्णपणे. काय गेला दादा? कुठला आहे कांदा? आसरखेडाचा कांदा आहे, पंचवीसशे बारा. गुलाबी कलर आहे पूर्णपणे. काय गेला दादा? हा, साडे चोवीस गेला का? आसरखेड्याचाच आहे. ठीक आहे, आसरखेड्याचा आहे, साडे चोवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता. हा पण गुलाबी कलर मध्ये मित्रांनो चोपडा कांदा आहे, क्वालिटी मध्ये हा पण मीडियम साईज आहे. काय गेला दादा हा? पंचवीसशे एकतीस रुपये जायले. बियाणं कोणतं आहे दादा याचं? घरगुतीच आहे का? ठीक आहे, आसरखेड्याचा आहे कांदा. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, आपण कांदा बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय गेला माऊली हा?
सव्वीस पंचवीस.
सव्वीस पंचवीस गेला का? ठीक आहे. आसरखेडा मतेवाडी.
मतेवाडी.
ठीक आहे, धन्यवाद.
पंचवीसशे.
हा ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच आहे. पंचवीसशे गेला का? कुठला आहे कांदा?
तांगडी.
तांगडीचा आहे. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय गेला माऊली हा? पंचवीसशे जाईल हा. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? तांगडीचा कांदा आहे. ठीक आहे, दोन हजार पाचशे रुपये. रेड कलर मध्ये मित्रांनो पंचेचाळीस पन्नासची साईज आहे, क्वालिटी मध्ये कांदा बघू शकता क्वालिटी. काय गेला माऊली हा? पंचवीसशे एक्क्याऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे काका? उर्दूळ. हा काय गेला काका? हा चोवीसशे रुपये झाले. रेड कलर मध्ये पूर्णपणे चोवीसशे सव्वीस. रेड कलर मीडियम साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा काका? नांदूर. काय गेला दादा? पंचवीसशे. कुठला आहे कांदा? निंबाळ्याचा, तालुका चांदवड. ठीक आहे, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये पूर्णपणे. पंचावन्न प्लस पन्नास पंचावन्न. कुठला दादा? काय गेला आज? सत्तावीसशे अठ्ठावीस रुपये. ठीक आहे. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला आहे दादा कांदा? भाटगाव. ठीक आहे, चालेल, चला. काय गेला आज? काय गेला काका?
बावीसशे एक्कावन्न.
बावीसशे अकाउंट रुपये. ठीक आहे, चालेल, चला. ओके. बियाणं कोणतं वापरता काका?
चायनाच आहे.
चायना, घरगुती तयार. ठीक आहे, धन्यवाद. चोवीसशेला आठ कमी तेवीसशे ब्याण्णव रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघ. कुठला दादा कांदा? उर्दूळचा आहे का? काय गेला काका?
काय भाव गेला दादा? बावीस ऐंशी. कुठला आहे कांदा? चांदवड. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटीमध्ये रेड कलरमध्ये कांदा आहे. काय भाव गेला दादा? पंचवीसशे दहा रुपये. ठीक. काय गेला काका? पंचवीसशे पंचेचाळीस. कुठला आहे कांदा? आसरखेड्याचा आहे का? ठीक आहे, धन्यवाद. हा पण मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा? काय गेला? चोवीसशे. कुठला आहे कांदा? आसरखेड. ओके. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये कांदा आहे. काय गेला दादा? पंचवीस तीस. कुठला आहे कांदा? हा आडगाव टप्पाचा. ठीक आहे, धन्यवाद. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. मीडियम साईज मध्ये गुलाबी कलर कांदा आहे. काय गेला दादा? चोवीसशे छप्पन. कुठला आहे कांदा? आसरखेड. आसरखेडाचा कांदा आहे, चोवीसशे छप्पन रुपये. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. रेड कलर मध्ये पंचेचाळीस पन्नासची साईज आहे कांद्याची. काय गेला काका?
कोणता आपलं तिकडे साठ गेला,
तिकडे हा हा का? ठीक आहे, चालेल, चला. विसापूर मीडियम क्वालिटी मध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. विसापूरचा काय भाव गेला आज?
चोवीसशे रुपये.
तेवीसशे गेला का? ठीक आहे. बियाणं कोणतं दादा याचं?
चायना मधलं.
चायनामधले. ठीक आहे, चालेल चला. तेवीसशे रुपये जाईल, दोन हजार तीनशे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काय गेला दादा? हा साडे बावीसशे रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. चाळीस पंचेचाळीसची साईज आहे. कुठला आहे दादा कांदा? शिंदाबाळ. ठीक आहे, शिंदाबाळाचा कांदा आहे, साडे बावीसशे. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. क्वालिटी मध्ये कांदा रेड कलर ड्राय माल. काय गेला दादा?
पंचवीस पंचवीस.
पंचवीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा? विसापूर. विसापूरचा कांदा आहे. बियाणं कोणतं दादा याचं?
आपलं चायना आहे.
चायनाच. ठीक आहे, चायनाचं बियाणं आहे. पंचवीसशे पंचवीस रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा?
हा बावीस गेला.
बावीसशे. कुठला आहे कांदा?
साखरे.
साखरी. ठीक आहे, साखरेचा कांदा आहे, बावीसशे रुपये जाईल. आवरले काय अजून कांदे दादा?
हा आहेत ना आता.
कांदे आहे का अजून? ओके, धन्यवाद. सव्वीसशे अकाउंट रुपये जायले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. ठीक आहे. कुठला आहे दादा कांदा? विसापूरचा कांदा. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
घरगुती.
घरगुतीच तयार करेल. ओके, चालेल, धन्यवाद. काय गेला दादा? हा चोवीसशे जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चाळीस पंचेचाळीसची साईज आहे. कुठला आहे दादा कांदा? विसापूरचाच आहे का? ठीक आहे, विसापूरचाच कांदा आहे, चोवीसशे जाईल. हा काय गेला काका? बावीसशे अकाउंट रुपये जाईल. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा?
सोग्र.
सोगरतचा कांदा. बियाणं ओके. हा काय गेला माऊली? हा एकवीसशे सव्वीस रुपये जायले. मीडियम साईजमध्ये थोडा वलसर माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता रेड कलरमध्ये. कुठला दादा कांदा? सोग्रसचाच आहे. ठीक आहे, सोग्रसचा कांदा एकवीसशे. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सुपर रेड गोल्टी क्वालिटीमध्ये. काय भाव गेली काका? चौदाशे एक्क्याण्णव. कुठली गोल्टी? सोग्रस. ठीक आहे, सोग्रसची गोल्टी चौदाशे एक्क्याण्णव रुपये जाईल क्वालिटीमध्ये. ओके. सुपर रेड कलरमध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. पंचेचाळीस पन्नासची साईज आहे क्वालिटीमध्ये. काय भाव गेला काका? चोवीसशे. कुठला कांदा आहे? शिंदबाळ्याचा कांदा आहे. चोवीसशे जायले मित्रांनो, ड्राय माल आहे. बियाणं कोणतं दादा? येलोरा. धन्यवाद. काय गेला कांदा दादा? काय भाव गेला भाऊ? काय गेला?
तेवीसशे पंच्याऐंशी.
तेवीसशे पंच्याऐंशी. कुठला आहे कांदा?
हा, निजामपूर.
निजामपूर, तालुका साक्री. ठीक आहे, निजामपूरचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे रेड कलरमध्ये. बियाणं कोणतं दादा? घरगुती. ठीक आहे, धन्यवाद. गुलाबी कलरमध्ये गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय गेली दादा? चौदा एक्कावन्न. कुठली गोल्टी? चांदवडची गोल्टी चौदाशे एक्कावन्न रुपये जायले गुलाबी कलरमध्ये. ओके, धन्यवाद. गुलाबी कलरमध्ये कांदा आहे मित्रांनो, चोपडा एकदम. कांद्याची क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. काय गेला दादा? बावीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? चांदवडचा कांदा आहे, बावीसशे एक्कावन्न रुपये जायले गुलाबी कलरमध्ये, ड्राय माल आहे. ओके. बियाणं कोणतं दादा याचं? चायनाच आहे का? ओके, धन्यवाद. गोल्टी मित्रांनो क्वालिटी बघू शकता, ड्राय मालमध्ये रेड कलरमध्ये पूर्णपणे. काय गेली दादा ही गोल्टी? अठराशे ऐंशी. कुठली गोल्टी? भोयगाव. ठीक आहे, भोयगावची गोल्टी अठराशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सुपर क्वालिटी मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे, रेड कलरमध्ये कांदा आहे. काय गेला काका?
सव्वीस एक्कावन्न.
सव्वीस एक्कावन्न. कुठला आहे कांदा? परसूलचा कांदा आहे, सव्वीसशे एक्कावन्न रुपये जायले क्वालिटीमध्ये. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुतीच आहे. ठीक, रेड कलरमध्ये. फार्मासेट करा ना सर्च, karannikhade. हा काय गेला मीडियम आपला? मीडियम काय?
हा काय गेला? बावीसशे तीस.
बावीसशे तीस रुपये जायले, रेड कलरमध्ये कांदा आहे. कुठला दादा कांदा? जोपूळचा आहे. ओके.
एकोणावीसशे एक्क्याऐंशी गेला.
वल्ला एक थोडा वल्ला माल मित्रांनो, एकोणावीसशे एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
चांगला गेला. कुठला दादा कांदा? वडाळीचा आहे का? ठीक आहे, चालेल चला. गोल्टी काय गेली दादा ही? सोळाशे नव्वद. कुठली गोल्टी? तांगडी. ठीक आहे, तांगडीची गोल्टी सोळाशे नव्वद क्वालिटीमध्ये. काय गेली बोला?
चौदाशे.
ही चौदाशे रुपये जायले, ड्राय माल आहे. कुठल्या दादा गोल्टी? तांगडीचीच. ठीक. तर मित्रांनो अशा प्रकारे आजची सरासरी बाजारभाव कांद्याचा चालू आहे. हायेस्ट आपल्याला जवळपास अठ्ठावीसशे रुपयेपर्यंत हायेस्ट सुपर क्वालिटीचा माल बघायला मिळाला. सरासरी चालू आहे मित्रांनो बावीस तेवीस रुपये. मीडियम मीडियम साईज माल आहे मित्रांनो, तो चालू आहे अठराशे ते दोन हजार रुपयेपर्यंत. आणि जी गोल्टी गोल्टी चालू आहे नऊशे रुपयेपासून तर पंधराशे रुपयेपर्यंत सुपर गोल्टी. खात चालू आहे मित्रांनो हजार रुपयेपर्यंत. क्वालिटी बघून सातशे आठशे हजार रुपये. अशा प्रकारचे आजचा कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला.
चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पन्नास पंचावन्नची साईज आहे कांद्याची. काय भाव गेला बाबा?
तेवीसशे.
तेवीसशे एक गेला का? कुठला कांदा आहे? शेलूपुरीचा कांदा आहे. ठीक आहे, चालेल.
सव्वीसशे.
चोवीसशे सव्वीसशे गेला का?
सव्वीसशे.
कुठला आहे कांदा?
पुरी.
शेलूपुरीचा आहे का? बियाणं कोणतं आहे दादा याचं?
बियाणा रेड थंडर.
ठीक आहे, चालेल चालेल. गुलाबी कलर मध्ये कांदा, क्वालिटी बघू शकता, पन्नास पंचावन्नची साईज आहे.
सव्वीसशे.
ठीक, ओके. काय गेला आज? चोवीसशे सत्तर रुपये जायले. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? शेलूपुरीचा कांदा आहे. ओके. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा?
शेलदरी.
काय गेला आज?
एकवीसशे.
एकवीसशे एक रुपये गेला का? एकवीसशे एक रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये गुलाबी कलर. ओके. काय दादा? हा तेवीसशे रुपये जायले. ओला माल आहे थोडा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? गणूर. ठीक, गणूर चांदवड. हा काय गेला माऊली? एकवीसशे एक्कावन्न रुपये जायले. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला दादा कांदा?
चिंचुला.
चिंचोला. ठीक आहे, चिंचोलाचा कांदा एकवीसशे एक्कावन्न रुपये. बियाणं कोणतं दादा? घरगुती. गोल्टी काय गेली माऊली? सतराशे छप्पन रुपये. कुठली गोल्टी? सुतारखेडची गोल्टी आहे, सतराशे छप्पन रुपये. ओके. हा काय गेला हो काका?
सत्तावीसशे रुपये माऊली.
सत्तावीसशे गेला का आज? कुठला दादा कांदा? कुठला आहे कांदा? कुठला आहे आपला?
चांदवड निमगाव.
निमगाव. ठीक आहे, निमगावांचा कांदा आहे.
निमगाव.
क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
चायनाच आहे.
चायनाचं आहे. ठीक आहे, सत्तावीसशे रुपये जाईल. हा काय गेला दादा? पंचवीसशे वीस रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? विसापूरचा कांदा आहे. ठीक आहे. हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांद्याची साईज बघू शकता, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. काय गेला काका आज?
तो तेवीसशे अठ्ठेचाळीस.
तेवीसशे अठ्ठेचाळीस रुपये. कुठला आहे कांदा?
खेलदरी.
खेलदरीचा कांदा आहे, तेवीसशे अठ्ठेचाळीस. हा ना, ठीक आहे, चालेल चालेल.
यांना कांदेच काही येत नाही.
बरोबर.
मार्केटमध्ये ना लिलाव पाहण्यासाठी
बरं बरं, ठीक आहे, चालेल चला. हा काय गेला दादा? तेवीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. कांदा कुठला आहे दादा?
हरलून.
हरनुल, तालुका चांदवड. ठीक आहे, धन्यवाद. कातरणीकर काय गेली गुलटी आज? सोळाशे एक्कावन्न गेली का? ठीक आहे, चालेल चला. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये कांदा आहे. ड्राय माल आहे पूर्णपणे, एक साईज कांदा आहे. काका आज पंचवीसशे. कुठला आहे? कातरणी ना? ठीक आहे, कातरणीचा कांदा आहे. सुपर क्वालिटी कातरणीचा आहे का दादा? सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे, पन्नास प्लस साईज आहे. कातरणी. बियाणं कोणतं दादा? नारळी. ठीक आहे, चालेल चला. काय बघेल दादा? बाराशे रुपये जायले. थोडी पत्ती जाम आहे मित्रांनो कांद्याची. कुठला दादा कांदा? आडगाव टप्पा. ठीक आहे, चालेल चला. रेड कलर मध्ये मित्रांनो मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? काय गेला आज?
चोवीसशे रुपये का? चोवीसशे रुपये जाईल. दोन हजार चारशे. क्वालिटी बघू शकता. ठीक आहे. बियाणं कोणतं दादाचं? येलोराचं. हा मोठ्या साईजमध्ये मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता. पन्नास प्लस साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलरमध्ये. काय गेला दादा आज?
चोवीसशे नव्वद.
चोवीसशे नव्वद. कुठला आहे कांदा?
रायपूर.
रायपूर बाडाना. ठीक आहे, चालेल, चला. बियाणं घरगुती. हा पण सुपर क्वालिटीमध्ये रेड कलर. काय गेला दादा?
काय केलं?
पंचवीसशे एक रुपये. कुठला आहे कांदा?
नांदूर.
नांदूरटेक, नांदूर खुर्द. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, सत्तावीसशे रुपये जाईल गाडी. कातरणीची गाडी, रेड कलरमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं दादा आपलं?
नारळी.
नारळी आहे ना? ठीक आहे. कातरणीची गाडी मित्रांनो, सत्तावीसशे रुपये. ओके, धन्यवाद. हा कातरणीचाच आहे का? कातरणीचाच कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय गेला काका आज? सव्वीसशे गेला का? सव्वीसशे रुपये जाईल. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता रेड कलरमध्ये. काय गेला दादा आज?
सव्वीस बावन्न.
सव्वीसशे बावन्न. कुठला आहे कांदा?
बडा.
बडाण्याचा कांदा आहे, सव्वीसशे बावन्न. बियाणं कोणतं दादा याचं?
घरगुतीच बियाणं आहे.
घरगुती. ओके, चालेल. हा मीडियम साईजमध्ये क्वालिटीमध्ये कांदा आहे. काय गेला दादा?
पंचवीसशे झाला.
पंचवीसशे झाला का? कुठला आहे कांदा? बडाण्याचाच. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. शेवटच्या लाईनमधली गाडी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची.
बी.
पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे क्वालिटीमध्ये. दादा, काय भाव गेले आज?
अठ्ठावीसशे एक रुपये.
अठ्ठावीसशे एक रुपये. कातरणी ना? कातरणीचा कांदा आहे, अठ्ठावीसशे एक रुपये. आतापर्यंतची हायची गाडी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची.